आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत 26 एप्रिल रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार गस्त करीत असताना देवळाली गाव परिसरातील कुस्ती मैदानाचे भिंतीच्या आडोशाला रेकॉर्डवरील गुन्हेगार सार्थक आहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व आणखी तिघे जण दबा धरून बसलेले दिसले. पोलीस त्यांच्याजवळ येत असल्याची चाहूल लागताच तेथून ते अंधाराचा फायदा घेत पळून गेले होते. गुन्हे शोध पथकाने त्वरित यंत्रणा हलवत रात्रीतून ऋषिकेश पवार, हार्दिक बेलदार, समीर सोनवणे, पवन घोलप यांना शोधून जेरबंद केले. त्यांच्याकडून गावठी कट्टा, धारदार लोखंडी कोयता, नायलॉन दोरे, मिरची पूड व 2 मोटरसायकल असा 2,05,200 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. आणखी साथीदारांचा शोध घेत असून हे सर्वजण दरोड्याची तयारी करीत असल्याचे समजून आले. सदरची कामगिरी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख बरेलीकर, पंकज करपे, सूरज गवळी, संदेश रगतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, सौरव लोंढे तसेच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी, पोलीस अंमलदार नानासाहेब पानसरे, समाधान वाजे, भामरे आदींनी केली.
26 तारखेला रात्री आमचे DBचे कर्मचारी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपवून ठेवण्याच्या अनुषंगाने राहत आहे. तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे व सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं. तर देवळाली गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली. तर त्याच्यामधले 7 ते 8 लोक सदर वेळी त्या ठिकाणी होते. त्यामध्ये 3 ते 4 लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते. तर सदर लोक कशासाठी आली होती, काय आली होती, त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असता त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. म्हणजे ज्या वेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलीस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले. तर नेमके कुठं पळाले, काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो. सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं. तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला ह्या ठिकाणी मिळाली. सदर फायरिंग कुठं झालं होतं, काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली. आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पटवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये, उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती. तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले. मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने 27 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता कलम 310(4), 310(5) व भारतीय हत्यार कायदा 325 आणि 425च्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातला सार्थक आहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे ही लोकं या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून 3 ते 4 आरोपींचा या ठिकाणी शोध सुरू आहे. हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते, त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत. सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता परंतु आमच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळं हा प्रयत्न ह्या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे. सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.